नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. ताडगोळे विकत घेत असाल तर सावधान, गटाराच्या पाण्याने धुतलेले ताडगोळे खेड शहरात विक्रीला. खेड नगर परिषदेच्या समोर बर्निंग कारचा थरार, पहाटेची घटना. गृहराज्यमंत्री योगेश दादांमुळे रिया सावंत यांच्या प्रयत्नांना यश, गावकऱ्यांनी मानले आभार. आणि जुनी पेन्शन हक्क संघटना शाखा खेडचा तालुका मेळावा संपन्न. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आहे. ताडगोळे विकत घेत असाल तर सावधान, कारण तुम्ही पैसे देऊन विकत घेत असलेले ताडगोळे चक्क गटारातील पाण्याने धुतलेले तर नाहीयेत ना, हे आधी तपासा. होय, हा व्हिडिओ बघितल्यानंतर ताडगोळे विकत घेण्याआधी तुम्ही शंभरदा विचार कराल. विशेष म्हणजे ही घटना अन्य दुसऱ्या तिसऱ्या कोणत्या ठिकाणची नसून आपल्या खेड शहरातलीच आहे. खेड शहरातील तहसील आवारात हा इसम ताडगोळे विकण्यासाठी आपला ठेला लावतो आणि तिथेच बाजूला असणाऱ्या गटाराच्या पाण्याने हे ताडगोळे धुवून विकायला ठेवतो. अत्यंत गलिच्छ पद्धतीने ताडगोळे विक्री हा इसम करत असून त्याला या प्रकरणाबाबत विचारणा केली असता त्याने एक चकार शब्द देखील आपल्या तोंडातून बाहेर न काढल्याचं दिसून येतंय.
सगळं पाण्यात गेले.
अरे पण ते गटारात गेलेत ना, ते तू उचलून परत विकणार काय? काय रे, तेच गटारात टाकलेलं तर बघा, ते आता परत करतोय तो.
गटाराच्या पाण्याने धुतो ते.
हो, तेच म्हणून शूट करून ठेवलंय.
तर पुढची बातमी आहे ती खेड शहरातील तीनबत्ती नाका परिसरात खेड नगर परिषदेसमोरील रस्त्यावर बर्निंग कारचा थरार आज पहाटे दिसून आला. खेड नगर परिषदेसमोरील रस्त्यावर मारुती रिट्झ या कंपनीच्या चार चाकी वाहनाला आग लागण्याची घटना घडली. सदर आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्टच आहे. मात्र या कारमध्ये एक पुरुष आणि एक मुलगी असे दोघे जण होते. सुदैवाने दोघांनी देखील गाडी बाहेर धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र गाडी आगीत पूर्णतः जळून खाक झाली. सदर घटनेची माहिती कळताच खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, वाहन चालक गजानन जाधव यांनी धाव घेतली आणि आग विझवली.
दापोली शहरातील प्रभाग क्रमांक बारा मधील नगरसेविका रिया रुपेश सावंत या आपल्या वॉर्डमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर अशा नावाची स्वागत कमान व्हावी यासाठी गेली तीन वर्ष सातत्याने प्रयत्न करत होत्या, पण काही तांत्रिक अडचणींमुळे हे काम पूर्णत्वास जाऊ शकलं नाही. मात्र योगेशदादा कदम यांनी मंत्रिपद स्वीकारल्यानंतर हा विषय योगेशदादांकडे मांडण्यात आला आणि या कामाला गती देत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी प्राधान्य देऊन तात्काळ मंजूर करून घेतलं आणि बाबासाहेबांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचं औचित्य साधून या कामाचं उद्घाटन देखील दादांच्या हस्ते संपन्न झालं. तरी सदर काम तात्काळ मंजूर करून दिल्याबाबत राज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे स्थानिकांच्या वतीने नगरसेविका रिया सावंत यांनी आभार व्यक्त केले. हे काम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणारे दापोली नगरपंचायत तसेच दापोली नगरपंचायतीचे मुख्याधिकारी रोडगे आणि सुनील सावके, कोळी इंजिनियर निंबाजी चव्हाण तसेच विशेष प्रयत्न करणारे नगरसेविका कृपा घाग यांचे देखील त्यांनी आभार मानले. शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची शिवतीर्थ निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्नेहभोजनासाठी निमंत्रित केलं होतं. शिंदे यांनी या निमंत्रणाचा स्वीकार करून शिवतीर्थ निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, मनसे नेते अमित ठाकरे, मनसे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे, मनसे चित्रपट सेनेचे अमेय खोपकर, मनसे नेते अभिजित पानसे उपस्थित होते. खेड तालुक्यातील श्री क्षेत्र हेदली येथील झोलाई केदारनाथ काळकाई देवी त्रैवार्षिक जत्रा उत्सवानिमित्त गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी भेट दिली, दर्शन घेतलं आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेला सत्कार देखील स्वीकारला. यावेळी त्यांच्यासोबत विविध पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्त खेड तालुका बौद्ध रिक्षा व्यावसायिक संघटना स्थापन करण्यात आली. तसेच या रिक्षा संघटनेच्या वतीने पाणी वाटप देखील करण्यात आलं. यावेळी अजय सकपाळ, राजू मोरे, प्रदीप कांबळे, मंगेश सावंत, नितीन शिर्के, संतोष जाधव, राकेश पवार, नितीन सकपाळ, सनी तांबे उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि तुमचं हे जे कार्य आहे हे असंच चालू राहावं अशी भगवंताची प्रार्थना करतो आणि आम्हाला मार्गदर्शन केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि परत एकदा तुम्हाला तालुका संघाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
जुनी पेन्शन हक्क संघटन शाखा खेडचा तालुका मेळावा शिक्षक नेते महेश मर्चंडे यांच्या नेतृत्वाखाली वारकरी मठ भरणे या ठिकाणी नुकताच संपन्न झाला. या मेळाव्याला जिल्हाध्यक्ष विश्वनाथ डावरी, जिल्हा नेते विवेकानंद माने तसेच जिल्हा उपाध्यक्ष दिनेश पवार उपस्थित होते. सदर मेळाव्याला शिक्षकांच्या विविध समस्यांविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. या मेळाव्याला अनेक शिक्षक बांधव उपस्थित होते. खेड तालुका अध्यक्ष पवन पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मेळाव्यात विविध स्पर्धा परीक्षा, नवोदय परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या मेळाव्याला जिल्हाध्यक्ष विश्वनाथ डावरी, जिल्हा प्रतिनिधी विवेकानंद माने, जिल्हा उपाध्यक्ष दिनेश पवार, तालुका नेते महेश मर्चंडे, तालुका अध्यक्ष पवन पवार, वरिष्ठ उपाध्यक्ष मंगेश झावरे, तालुका सचिव राहुल जाधव यांच्यासह विविध पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.